नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता भाजी आणायला जाते. तर भाजी आणायला म्हणजे मार्केटमध्ये नाही जाणार आहे, तिथे खाली एक भैया असतो भाजीवाला गाडी घेऊन, तर तिथे चालले. तर आता वाजले बघा संध्याकाळचे 6:15 आणि मी आता जाते. तर माझ्या बाबल्याने अजून बघितलं नाही मला पिशवी वगैरे घेताना. आता त्याला सवय हे लागली असेल, वास लागला असेल जरा तरी, तो दरवाजातच तिथं उभा असेल. तर चला त्या बघूया. आहे आहे आहे. ए, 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 कुठं कुठं कुठं? हा, भाजी आणायला जाते भाजी. हा हा, खिडकीतून बघ. हा, तिथंच उभा राहा मी येईपर्यंत. हा का, मी येईपर्यंत तिथं उभा राहा. खाऊ घेऊन येते हा मी तुला. हा, खावा आणते हा बाबूला. हा हा, खावा आणते. तिथंच थांब, तिथंच थांब, येऊ नको मागं. हा. खाऊ खाऊ. हा हा, मले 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 आणते मले. हा बाबा. हा. तर आता इथं आलोय आणि हे छोटंसं हॉस्पिटल आहे BMCचं. म्हणजे एमर्जन्सीमध्ये जर कोणाला काही झालं तर पटकन इथं यायचं. तर आता इथं छोटंसं एक हॉस्पिटल असं खोललेलं आहे. तर ते आज रविवार असल्यामुळं बंद आहे. आणि
काय बोल, हे माहिती आहे तुला, मी लाईक करतो.
हां हां, तर इथं मागं आलेलो. इथं माझ्या काकीचं घर आहे. मीनू बरं आहेस ना? आणि इथे जायचं आता भाजी आणायला.
स्टँड घ्यायचा ना स्टँड.
नाही आणला मी, जाऊ द्या आहे. तर इथं असतो भाजीवाला. कांदे बटाटे पण घ्यायचे.
हा? अगं काय,
बटाटी कशी आहेत या आमच्या काकी, आणि बटाटी कशी आहेत सांगत नाहीत बघा. कसे किलो आहेत बटाटी लवकर सांगा.
45 रुपये किलो आहे.
1 किलो.
कांदा 40 आहे.
कांदा आहे माझ्याकडे. मी येते भाजी घेऊन. मग आलो फायनली भैयाच्या इथं भाजी घ्यायला.
हा, कसली भाजी घेणार?
काय भाजी आहे बघूया ना.
दोडका घेणार?
दोडका नको, गवार आहे. गवार कैसी दी? टमाटर कैसा दिया वो पहले बताओ. टमाटर कैसा दिया? अभी तक कम नहीं हुआ? 25. और नीचे तो 20 में है बाजार में. और क्या भैया जी इतना सस्ता बेचते हो आप भी?
देख तो क्या भाव बिक रहा है नीचे.
क्या भाव विक रहा है, बरोबर आहे की ना मावशी? 20ला आहे ना खाली आहे बा. आंबे गेले महाग महाग विकतो. हे थांब, मला घ्यायचं का? रुक जाओ. और ये सब इतना मेरे को आधा ही दे दो सब वजन. अरे डालो एक थैली में दे दो, मैं थैली क्यों ले दो, दे दो. और वटाना?
40 रुपये पाव.
वटाणा 40 रुपया पाव.
लय महाग आहे भाज्या.
किती महाग आहेत बघा ना.
हो, लय महाग आहे.
हा.
लय.
कितीतरीच महाग विकतोय.
भाव हो.
आता तो तरी काय बिचारा कराल? तिकडूनच येत आहेत तर काय करणार तो तरी?
नाही ना.
मग अरे, काय केलं वाटाणा माझा? आता मी काढलेला उधर रख दिया. अरे.
अबा, इकडे, इकडे, इकडे.
अरे, मैं इधर से निकाला, उधर रख दिया. इतना मत दे दो, इतना ही दे दो, क्योंकि फ्लावर में डालने का है.
मच्छी वाला घ्या ना, मच्छी वाला.
पाव मत दे दो पूरा, कम निकालो, उसमें से भी निकालो. अरे, पाव काय करायचं? ओ फ्लावर, बटाटा आणि ओ सगळं हो जाए.
मिक्स करो, मिक्स करो, मिक्स करो.
हाँ.
दर आहे पाव किलो.
नहीं तो मैं पाव भाजी बनाएगी. एक तो 40 में दे रहे हो, कम भी नहीं करते हो और ये भाजी भी खत्म करने की सोच रहे हो, संडे इसलिए.
भैया
बाई घे, ये
ओ गड्डी दे दो एक.
मेथी का अपना मेथी का वाला कोथिंबीर का.
हाँ, कोथंबीरची गड्डी इकडे असते. हा, तर मी इथून शोधून काढणार आता.
टाक ना बाई, घे टमाटर.
गावठी आहे ना? और निकालो बड़ा वाला. भैया जी, थोड़ा बड़ा दिखाओ.
तो देख रही है तू ही ना, तो मैं दिखा रहा हूँ.
अरे, इतना छोटा छोटा. 30 रुपयाला बघा ही भाजी. कोथिंबीर. भैया जी, एक धनिये का भाव थोड़ा ज्यादा करो ना.
कम करना. ज्यादा करो, 60 रुपये करो, 60 रुपये करो, 60 रुपये करो.
15,
कम करो, कम करो भैया.
15, 15, 15.
1500, thank you. हाँ. 30 रुपये नहीं हो, जितना छोटा है बाजार में सस्ता है. दस दस.
28 रुपया भाव का लाया पंतनगर से.
हाँ, तो क्या 12 रुपये कमाओ? नहीं, दो
तो क्या 28 रुपया भाव का तो कितना बोला है? 30 रुपया.
ओ अंकल,
भैया एक को कड़ी पत्ता
2 रुपया मिल रहा है ना.
गोभी दे दो यार.
सस्ता करो थोड़ा.
पाव किलो दे दो अंकल.
हाँ,
आणि ओ गवार?
बड़ा बड़ा.
गवार 20 पाव.
20 पाव दे दो गवार भी. और भेंडी?
अहो, मच्छी घ्या ना मोठी मोठी.
15.
नको बाबा मच्छी आज नको, आम्ही मटण खाल्लंय दुपारी.
अहो, मच्छी वाले जाऊया आपण थोडीशी. अहो, जरा मच्छी खाऊया. अहो, या ना, मच्छी वाल्याकडे या ना थोडस.
नको नको.
ओ ताई, ओ ताई, मच्छी घ्या ना आमच्याकडे.
नाही ना.
अहो, थोडीशी मच्छी घ्या ना आमच्याकडे बी.
नको नको आम्हाला मच्छी आहो.
अहो ताई, या ना थोडीशी. अहो, ओली मच्छी आमच्याकडे.
ही बघ ही.
आई
किती मच्छी
अहो ताई, या ना
दे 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 दे.
कुठं.
ए बाया, कशी?
अहो, या ना मच्छी आमच्याकडे या
बरं चला यांच्या मच्छीवाल्यांकडे जाऊया.
हो, मोठी मोठी मच्छी दाखवा आमच्याकडे, दाखवा मोठी मोठी मच्छी.
हा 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 मच्छी.
हा, एवढी मोठी मोठी मच्छी आहे बघा आमच्याकडे.
हे किशोर मामा. हा हा.
बघा, हा प्यासा, हा
हा
काय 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 याचं नाव?
हलवा, हा प्यासा,
प्यासा.
हा
हा प्यासा मच्छी. हा आता बघा, हा का माणूस आहे, प्यासा मच्छी.
हा
हा रहू आपण दाखव.
हा दाखव ना. हा हा हलवा,
हा, रहू माहिती आहे मला.
हा हलवा रूपचंद रूपचंद
थांबा ना, त्यांना दाखव ना हलवा, हलवा
ए हा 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 कोणता हलवा? अरे तो हलवा पूर्ण दाखवा इकडून मला असा. अच्छा, हा हलवा, हा वेगळाच हलवा आलाय कुठला.
मग चांगला लाल लाल वाला हलवा आहे. आणि हे बघा, ह्याला काय बोलायचं?
कलरवाला हलवा बोल ना. रोहू रोहू कोंबडा मासा,
रहू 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 मासा.
अरे हा तुम्ही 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 द्या आता तुमचं.
मराठीत कोंबडा मासा.
त्यांनी छोटस असं स्टॉल टाकलं इथं माशांचं, म्हणजे ज्यांना कोणाला आता शक्य नाही ना, मासे मिळत नाही, मच्छीवाले येत नाहीत जास्त दारावरती, म्हणून
कालू बघा, कालू पाटी TV9 वाला
त्यांनी असं जवळच्या जवळ आपलं एक छोटंसं दुकान टाकलंय मच्छीचं.
तो आजतक वाला आहे डायरेक्ट.
असतं काय झालं?
आणि जवळच्या जवळ ज्यांना मच्छी, जे मासे खाणारे खवय्ये आहेत
ताजी मच्छी. हा समुद्राची मच्छी आता भेटत नाही, किडे पडल्यामुळे ही मच्छी विकावी लागते.
म्हणून, हा म्हणून ही गोड्या पाण्याची मच्छी असं. तर माझी भाजी मी घेते आता तिथे. आज मला मच्छी नकोय, आम्ही मटण खाल्लंय. ओ भैया जी, मेरा भाजी किधर गया?
क्या है?
गवार दिया?
मैं गवार दिया ना.
हाँ अच्छा, ये लो. पैसा नहीं चाहिए, जाओ, पैसा नहीं चाहिए.
ताईला भाजी चांगली आहे ना माझ्या.
बघ ना, भाजी दिले पण पैसे नको बोलतोय आता. घे घे करते तरी घेत नाही, बघ ना.
नको, हे घे बाबा, घे रे, अरे घे ना बाबा.
घे घे बाबा, घे घे घे. <laughs> और आधा वापिस तो दो भैया.
नहीं नहीं मिलेगा ना, नहीं मिलेगा ना भाई पैसा.
थांब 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 थांब. आले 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 आले. अरे ए ब्रुनो आहे ना? ए, ती बघ, ती बघ, ती बघ, आली तिकडून.
पक्षी आया,
रॉक्सी, आजा.
आजो आया, लिया नहीं लिया.
आजा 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 आजा. ए हाव चालला बा कुठं? माझे कपडे, मेरा कपडे. अरे
अरे
अरे यांचीच मारामारी चालली.
ए या पक्षी या.
गाड्या पडल्या, गाड्या पडल्या सगळ्या.
अरे रॉक्सी रॉक्सी गाड्या पाडतील त्यांच्या.
एक नाही सोड, एक नाही सोडी दे.
चला तिकडं, चला दोघांनी, चला दोघांनी.
ब्रोनो नाही सोडी दे.
तिकडे जायचं, तिकडे जायचं, उड्या मारायच्या नाही अंगावरती. चाल. हे काय आहे? काय आहे? काय? नो नो. रवी तुझी गाडी पडाल.
माझे नाही पडली तर मला
ब्रोनो ने એને सोडी दे, ने सोडी दे, सोडी दे ने.
अंग मी घाण केलं सगळा.
आने सोड फॉक्सी ने सोड.
आंघोळ करायला लागलं.
ब्रोनो ने बघा.
ए क्या है, क्या है ये?
मंगवायचं आहे ना.
ऐसा डॉगी रहता है कोई? ये क्या है? हाँ?
लव बाईट आहे, लव बाईट आहे.
इतना लव बर्ड है, इतना प्यार है. धर पकड. नको आम्हाला तुमचे डॉगी अजिबात. तुमच्या डॉगीचं लव पण नको आम्हाला.
बघा त्याला यायचं.
सगळे कपडे मला आता चेंज करावे लागणार. काय हे? हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याला यायचंच नाही तर.
भाजी घ्यायला आलो, कुत्रे आले आमच्या पाठी.
बस.
ए, चल चल चल, निकाल.
आता आम्ही भाजी घ्यायला आलो तर
नाही पाहिजे.
आमची भाजी गेली बाहेर आता.
अरे पकडा तुमचे. ए बापरे.
भाजी घ्या.
अजिबात पाहिजे नाही तुम्ही आम्हाला, अजिबात पाहिजे नाही. जा याला घेऊन जा. No no no
बस पक्षी.
no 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 no. त्याला आनंद झालाय, आनंद झालाय. थांब थांब थांब. आनंद झालाय. लय दिवसाने भेटले ना, त्याला आनंद झालाय. द्या मला आता 1 किलो बटाटी. ते यांनी सगळं माझे कपडे खराब केले. आता घरी जाऊन मला सगळे बदलायला लागणार आहेत.
ना ना, ते गाणं.
काय करायचं, लाड लाड करत होते बिचारे. 1 किलो बटाटे. पावसातून बटाटे जास्त न्यायचे नाही, नाही तर कोंब येतात आहे ना. आणि म्हणजे संपत असेल तर जास्त घ्यायची, पण माझी कशी संपत नाही.
आता उलट बटाटा महाग होणार. श्रावण महिना आला ना.
खूप महाग झाला आहे.
अजून महाग होणार.
अजून एक, अजून एक छोटा छोटा. बाय बी काय नाही. ही काकी माझी चुलती काय कामाची बा. बटाटी काढते माझ्या. ठेवा ठेवा.
बघ बघ काय.
कट टू कट नसतो. कट कट. चला चाललो घरी आता परत. आता चढा नाही, चढा चढवत नाही.
किती वैताग आले का हो.
हा चढा चढवत नाही म्हटलं, इथून लय दम लागतो नाही.
रिक्षावाल्याला पण, रिक्षावाल्यांना किती चरबी. रिक्षावाल्यांना इकडे म्हणले ना बघा, डायरेक्ट स्टेशन रिक्षा इथं गावदीमध्ये ह्या आणतच नाही अजिबात.
येत नाहीत. हा आणत नाहीत म्हणतात इथून चढ आहे, हे आहे, ते आहे, रिक्षा चढणार नाही. अरे एवढ्या गाड्यावरती येतात, या बिना चढल्याच्या येतात काय?
हो ना, स्वतःला तिथे आणतात.
तर घराजवळ आले मी आता. बघूया टायगर काय करतोय. बाबल्या बाबल्या वास घेतोय बघ. त्या रॉक्सी प्रॉक्सीनी माझं काय केलं टायगर, सगळे कपडे खराब केले त्या रॉक्सीनी आणि त्या ब्रुनोनी दोघांनी. हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, वास पण घ्या हाताच्या. बघ माझ्या हाताला पण चावले बाबू की दोघं जण.
हे बघ टायगर बघा कसा वास घेतोय. टायगरला बघा समजलं आहे ना वासानी, कोणत्या तरी कुत्र्यानी हिला अंगावरती हिच्या उड्या मारलेल्या आहेत. हे बघा, हे असं असतं प्राण्यांच्या, त्यांच्या नाकात तीक्ष्णता जास्त असते आणि त्यांना वासाने सगळ्या गोष्टी कळतात जास्त. अरे बाबली, तुम्ही कपडे बदलते बाबुली. हा हे बघ, त्या रॉक्सीनी आणि त्या ब्रुनोनी सगळे कपडे खराब केले माझे. बघ येड्यांनी.
मॅक्सी कशी एवढी खराब झाली?
अरे ते दोघ जण ते कुत्रे आहेत नाही का, डॉगी ते कोणाची आहे तो ब्रुनो आणि रॉक्सी, ते दोघ जण आहेत ना त्या बिजलचे, समीर, ते बिजलचे.
कोण? हा हा हा. हा. हम्म. हम्म.
त्यांनी मार्केट त्या भाजीवाल्याचे तर मला जे बघितलं तो ब्लॅक आहे ना का, ब्लॅक ब्रुनो जो आला आणि त्यांनी उड्या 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 अख्ख्या अंगाला आहे बघ सगळी माती भीती. आता मी आंघोळ करते बघ.
हम्म.
आणि तो टायगर पण वास घेत सुटलाय नुसता.
हम्म.
मम्मीला काय केलं कोणी, मम्मीला काय केलं, मम्मीचा वर जाऊ नको बाबल्या, बाबल्या वर नको जाऊ.
ए.
टायगर तुला काय ऐका ना, माझी चिंता आहे बघ मला माझ्यावरती दोघांनी किती. आता मी त्या दोघांनाच आणते इथं, तुला सोडून देते, जाऊ दे. हा सोडू तुला, वास घेतोय बघ कसा. ते म्हणजे कसं आहे, ते लहान होते ना तेव्हा मी एकदा टायगर जवळ म्हणजे इथंच ते आहेत जरा पुढं, तर ना त्यांना मी लहानपणी ना इथं खेळायला आणलेलं टायगर सोबत लय ते. आणि लॅब असतात ते लॅब कसे जरा जास्त शरारती असतात है ना, जास्त हे असतात, मस्तीखोर असतात.
हम्म.
तर त्यांनी बरोबर तोपासून माझा आवाजही लक्षात ठेवलाय आणि मला कुठेही गेली त्यांनी स्मेल आला ना तरी ते पळत येतात. ती जी मुलगी आहे ना तिने बाहेर अशी फिरायला घेऊन येते ना त्यांना, तर त्यांनी बघितलं की लगेच ते पळत येतात. तसाच प्रकार झाला. आता भाजी आणायला गेली, भाजी घेत होती, तेवढ्यात ते दोघं आले आणि मी जर फक्त आवाज दिला, जे ते पळत आले आणि त्यांनी अख्खा हल्लाच केला माझ्या अंगावर. हल्ला म्हणजे प्रेमाचा, असं इकडं चाट तिथं चाट, कुठं चावू कुठं, लय दिवसांनी माणूस भेटला कसं ते लोक हे होतात, तसं झालं ते.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं तर तुम्ही म्हणाल की ताई हे डॉगी कोण होते, असं का करत होते, तर ते ओळखीचेच होते, दुसरे कोण नव्हते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करत जावा, फक्त एक बटन दाबायचं आहे. लाईक करण्याने काय मला पैसे मिळणार नाहीत, फक्त एक प्रोत्साहन मिळेल की इतक्या लोकांना माझा व्हिडिओ आवडला असं.
हम्म.
बाकी लाईक करण्यावरती काय माझा फायदा नाही आहे, फक्त मला वाटतं की खरंच माझे व्हिडिओ कोण कोण बघतंय आणि एवढ्या जणांना माझा व्हिडिओ आवडतोय बस. आणि माझ्या चॅनेलला नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.